नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं OOAcademy पुणेमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण आज पाहणार आहे पुरवठा निरीक्षक पदाच्या भरतीसाठीचं तुम्हाला नेमकं एक किती गुणांचं Target तुमचं असलं पाहिजे, जेणेकरून आजची तुमची स्थिती किती आहे आणि तुम्हाला अजून किती अभ्यास वाढवायचा आहे हे फक्त माहिती होण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मी हा व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून काही आपल्या विद्यार्थी मित्रांचा अभ्यास त्या लेवलपर्यंत पोहोचला नसेल, त्या संख्या रेषेपर्यंत पोहोचला नसेल तर त्यांना मोटिवेट मिळावं, त्यांना या ठिकाणी आपली जे अभ्यासाची जी पातळी आहे म्हणजे तुमचे गुण आहेत त्या गुणापासून अजून किती तुम्हाला टप्पा गाठायचा आहे ही माहिती व्हावं म्हणून या ठिकाणी हा एक व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी तुमचं Target किती असायला हवं, तुम्हाला कोणती पुस्तके वाचायला पाहिजेत आणि तुम्हाला यासाठी अजून काय करता येईल की जेणेकरून तुम्ही त्या टार्गेटच्याच आसपास जाणार, कदाचित त्या टार्गेटच्या पुढे जाणार. मुद्दामून हे Target मी 2 ते 5 मार्कानं मित्रांनो तुम्हाला एक्स्ट्रा सांगणार आहे. त्याचं कारण काय की या ठिकाणी स्पर्धा परीक्षेत काही होऊ शकतं, जसं क्रिकेटमध्ये कधी काय होतं तसं स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा Cut Off हा कुठेही लागू शकतो. कारण की मित्रांनो, ही एकमेव अशी पोस्ट आहे तलाठी भरतीपासून की सर्वजण या एकाच पोस्टच्या मागे तुटून पडलेले आहेत, पार इकडे वार सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी साधारणतः 3 लाखच्या आसपास या परीक्षेमध्ये तुम्हाला कमीत कमी अर्ज येणार आहेत. किती अर्ज येणार आहेत? मिनिमम 3 लाखच्या आसपास या ठिकाणी अर्ज येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, पद आहेत 324 आणि अर्ज येणार आहेत 3 लाख, म्हणजे या ठिकाणी एक विद्यार्थ्यासाठी एका सिलेक्शनसाठी 1000 विद्यार्थ्यांचं Target आहे. किती आहे? 1000 विद्यार्थ्यांमधून फक्त एकच विद्यार्थी सिलेक्ट होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सावध राहायचं आहे की 1000 विद्यार्थ्यातून एक विद्यार्थी सिलेक्ट होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याकडे अभ्यासक्रम आहेच मराठी, इंग्रजी, GK, बौद्धिक चाचणी, अंकगणित. मित्रांनो, या ठिकाणी मराठी इंग्रजीचा जो दर्जा आहे तो या ठिकाणी फक्त 12वीचा असून मात्र जे आहे खालचे जे विषय सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणी यांचा दर्जा हा खूप वरचा दर्जा आहे. काय आहे? पदवीच्या दर्जाची लेवल परीक्षा असणार आहे, त्यामुळे परीक्षा सुद्धा टफ असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपला Target जर म्हणसाल तर एक ढोबळ मानानं या ठिकाणी आपण Target मी तुम्हाला सांगतो. मात्र हे Target मिळवण्यासाठी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं Target तिथपर्यंत नसेल तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायची. आपलं तुमची आजची अभ्यासाची लेवल किती आहे हे तुम्ही तलाठीचा पेपर दिलेला आहे त्यानुसार तुम्हाला कळालीच असेल. तलाठीच्या परीक्षेमध्ये तुम्हाला किती गुण आले, बरेच विद्यार्थ्यांनी आरोग्य विभागाची परीक्षा दिली असेल त्यामध्ये तुम्हाला 4 ते 5 गुण काही विद्यार्थ्यांना चांगले आले असतील, काही विद्यार्थ्यांना कमी आले असेल. अशा विद्यार्थ्यांनी कुठले टेन्शन न घेता आपला अभ्यास सुरू ठेवायचा आणि ज्या विद्यार्थ्यांना खूप जास्त गुण आलेले आहेत त्याने असं समजायचं नाही की आपल्याला खूप गुण आले. मित्रांनो, लक्षात ठेवा, कासव आणि सश्याच्या शर्यतमध्ये कासव हा नेहमीच पुढे जात असतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा अभ्यास थांबवायचा नाही आणि ज्यांनी चालू आहे त्यांनी सुद्धा थांबवायचं नाही. त्यामुळे आपण त्या यशाच्या शिखरापर्यंत नक्कीच पोहोचू शकता. तर हे Target किती असायला पाहिजे?
हे जाणून घेण्याच्या अगोदर मित्रांनो, 21 डिसेंबर 2023 पासून आपली ऑनलाईन बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे. टेन्शन घ्यायची गरज नाही. 21ला जरी बॅच सुरू झाली तरीसुद्धा आपले लेक्चर रेकॉर्डेड मिळत असल्यामुळे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असल्यामुळे ते लाईव्ह झालेले लेक्चरसुद्धा तुम्हाला परत पाहायला या ठिकाणी काय मिळणार आहेत. ज्या लेक्चरमध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण या ठिकाणी ज्याच्यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका यांचं विश्लेषण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. तसंच सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चरसुद्धा असणार आहेत. लाईव्ह सर्व नुसतं रेकॉर्डेड नाही, लाईव्ह असून रेकॉर्डेड असणार आहेत. तसंच मित्रांनो, टेस्ट सिरीज या ठिकाणी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट असतील. ई बुक नोट्स मित्रांनो, प्रत्येक विषयाच्या ई बुक नोट्स तुम्हाला अवेलेबल केलेल्या आहेत. हे व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करू शकता आणि विशेष म्हणजे अनलिमिटेड वेळा बघू शकता. सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, हे लेक्चर तुम्ही कम्प्युटरवर सुद्धा बघू शकता, लॅपटॉपवरही बघू शकता. स्क्रीन कास्ट करायची गरज नाही. डायरेक्ट वेबसाईट टाकली OOacademy.co.in/courses की तुम्हाला येऊन जाईल. तसंच मित्रांनो, ज्यांच्याकडे आयफोन आहेत अशांसाठी दोन दोन फोन घेण्याची गरज नाही. आयफोनवाल्यांना सुद्धा आपलं हे काय या ठिकाणी तयार करून दिलेलं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका सोल्युशन सर्व गोष्टी तुम्हाला घेतल्या गेलेल्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण एक टार्गेटेड स्कोर या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना कदाचित मान्य असेल किंवा नसेल, परंतु मित्रांनो प्रत्येकाला टार्गेट असणं आवश्यक आहे. टार्गेटशिवाय आपण त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. टार्गेट, एम, ध्येय हे पाहिजे म्हणजे पाहिजेच. जर टार्गेटच नसेल तर आपण या ठिकाणी गाफील राहू आणि टार्गेट असेल तर आपण त्याचा यशाचा पाठलाग करण्यासाठी आपण तयार राहू. तर मित्रांनो, या ठिकाणी सुरुवातीला टार्गेट मी सांगतो. ओपन कॅटेगरीसाठी मित्रांनो या ठिकाणी टार्गेट जे आहे मी ओव्हरऑल सांगतो. महिलांना या ठिकाणी 10-20 गुण, मी जे सांगितले त्यापेक्षा 20 गुण महिलांनी कमी पकडायचे. माजी सैनिक यांनी 30 गुण साधारणतः कमी पकडायचे. स्पोर्टवाल्यांनी महिला इतकेच गुण त्या ठिकाणी पकडायचे आहेत. राहिली गोष्ट तर या ठिकाणी एक एक कॅटेगरी आपण बघूया मित्रांनो. ओपन कॅटेगरीसाठी जर हे जर तुम्ही टार्गेटचा विचार करसाल, खुल्या गटासाठी जर मित्रांनो या ठिकाणी टार्गेटचा विचार करणार तर कमीत कमी 172 to 180 plus, किती 172 ते 180च्या आसपास मित्रांनो या ठिकाणी ओपनवाल्या विद्यार्थ्यांनी काय आपलं टार्गेट ठेवायचं आहे. किती 172 ते 180च्या आसपास या ठिकाणी आपलं टार्गेट ठेवायचं आहे. तसंच मित्रांनो ओबीसी विद्यार्थ्यांसाठी जर विचार केला तर कमीत कमी 168 to 176, किती 168 ते 176 हे ओबीसीच्या विद्यार्थ्यांचं टार्गेट या ठिकाणी असलं पाहिजे. नंतर मित्रांनो या ठिकाणी VJ A, VJB, तर या VJA, VJB आणि VJD यांच्यासाठी सुद्धा सेम टार्गेट 168 to 174च्या आसपास या ठिकाणी टार्गेट असणं आवश्यक आहे. राहिली गोष्ट OBC आणि NTC, NTC आणि OBC या दोघांसाठी सुद्धा Target सेम आहे, 168 ते 176. महिलांनी याच्यापेक्षा 20 मार्क कमी पकडायचे, म्हणजे या ठिकाणी ओपनमध्ये 150 ते 160च्या दरम्यान या ठिकाणी फिमेल पकडायचं आहे. याच्यापेक्षा 20 मार्क, 18 ते 20 मार्क जास्त पकडायचे आहेत. नंतर मित्रांनो या ठिकाणी SC गटासाठी या ठिकाणी जर Target म्हटलं तर या ठिकाणी 154 to 164, तर या ठिकाणी 154 to 164 च्या आसपास या ठिकाणी SCच्या विद्यार्थ्यांनी Target ठेवायचं आहे. म्हणजे मी जे Target सांगेल या टार्गेटपेक्षा मित्रांनो तुम्ही कमीत कमी 4 मार्क तरी एक्स्ट्रा मिळवायचे आहेत. किती? 4 मार्क एक्स्ट्रा मिळवायचे आहेत. परंतु मी तुम्हाला निश्चित सांगू शकतो या ठिकाणी 150 गुण मिळवणं सोपी आहे, मात्र 150 गुणांपेक्षा वरचे 2-2 गुण जे आहेत एवढे कठीण जात असतात. तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला परफेक्शनचीच गरज आहे, त्यासाठी योग्य नोट्सचीच गरज आहे, योग्य बॅचेसचीच गरज आहे. कारण की मित्रांनो या स्पर्धेच्या युगात प्रत्येकजण या ठिकाणी चांगली तयारी करतात आणि मित्रांनो विशेषतः आपण या स्पर्धा परीक्षेमध्ये स्पेशल मेंटरशिपसुद्धा देत आहे. आपल्या बॅचमध्ये स्पेशल आपण मेंटरशिप देत आहे, ते सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट. कारण की मित्रांनो तुमचं सिलेक्शन हेच आमचं ध्येय, तुमचं सिलेक्शनमध्येच या ठिकाणी मित्रांनो आमचं यश अवलंबून आहे, म्हणून या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट मेंटरशिप आपण बॅचमध्ये देणार आहे. जे विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे आहे त्यांनी या नंबरवर संपर्क करायचा. आता SC नंतर मित्रांनो ST कॅन्डिडेटसाठी जर या ठिकाणी कट ऑफ जर विचार करसाल तर मित्रांनो 140 to 156, 140 ते 160च्या दरम्यान या ठिकाणी तुमचं, सॉरी 140 ते 150च्या दरम्यान तुम्हाला मार्क्स मिळवायचे आहेत. कारण की बऱ्याच कॅटेगरीला या ठिकाणी काहीच जागा नाही आहेत, काही कॅटेगरीला भरपूर जागा आहेत, परंतु तरीसुद्धा प्रत्येक कॅटेगरीला पाहिजे अशा जागा या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी हा कट ऑफ आपण सांगितलेला आहे. राहिली गोष्ट PH कॅटेगरीसाठी जर म्हणसाल तरीसुद्धा इथं 140 ते 150च या ठिकाणी कट ऑफ लागणार आहे, याच्या खाली अजिबात कट ऑफ येणार नाही. कारण की मित्रांनो स्पर्धा खूप आहे. आशा करतो ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. या ठिकाणी आपण नवीन अपडेटसह लवकरात लवकर आपण भेटणार आहोत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला मराठी इंग्रजीसाठी बाळासाहेब शिंदे यांचं पुस्तक वापरायचं आहे, गणित बुद्धिमत्ता वसे सर आणि GKसाठी तात्याचा ठोकळा वापरायचा आहे. तसंच मित्रांनो हे जे पुस्तक आहे तर या ठिकाणी सामान्य ज्ञानासाठी OOAcademyनं 12,000 वन लाईनर प्रश्न तयार केलेले आहेत. किती? 12,000 एका वाक्यात उत्तरे केलेले आहेत. तसंच या ठिकाणी 5,000 MCQ सुद्धा तयार केलेले आहेत. किती? 5,000 MCQ तयार केलेले आहेत. 5,000 MCQ सुद्धा तुम्ही इतिहास, भूगोल, विज्ञान प्रत्येक विषयाचे 100-100 आहेत. ते 5,000 प्रश्न MCQ घरपोच मागू शकतात. यासाठी तुम्हाला नंबर दिलेलाच आहे, या नंबरवर तुम्ही काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. तसंच या परीक्षेच्या अपडेटसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे. ओके, thank you, धन्यवाद.